नमस्कार मित्रांनो, पुरुषाप्रमाणे महिला स्पष्टपणे बोलत नाहीत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. शारीरिक संबंध हा माणसाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. महिला असो किंवा पुरुष, प्रत्येकाला शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा होत असते. ही इच्छा कधीही जागृत होते, याला काही ठराविक वेळ असेलच असे नाही. पुरुषांप्रमाणे महिला देखील या भावना असतात, परंतु त्या महिला पुरुषांप्रमाणे स्पष्टपणे बोलू शकत नाहीत. खरं तर महिलांनी देखील स्पष्टपणे बोलणं आवश्यक आहे. काही विषयांवर आपल्याकडे स्पष्टपणे बोललं जात नाही. शारीरिक संबंध हा त्यापैकी एक विषय आहे. पुरुषाप्रमाणे महिलांना देखील पुरुषांबद्दल आकर्षण वाटत असतं. मात्र एखादा पुरुष आपल्याला आवडला तर महिला आपल्या भावना त्या पुरुषाकडे व्यक्त करू शकत नाहीत. इतर पुरुषच नव्हे तर महिला आपल्या पतीला देखील आपल्या मनात असणाऱ्या भावना, इच्छा अनेकदा बोलून दाखवतीलच असे नाही. महिलांची इच्छा आपल्या पतीजवळ देखील त्या स्पष्टपणे बोलून दाखवत नाहीत. शारीरिक संबंध ठेवण्याची त्यांची इच्छा असली तरी ठराविक संकेतांद्वारे त्या महिला आपल्या भावना व्यक्त करत असतात. तर असे कोणते संकेत आहेत तर तेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, ज्याद्वारे महिला शारीरिक संबंधाची इच्छा व्यक्त करतात त्याविषयी आपण हा व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्वास घेण्यात बदल. शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा झाल्यास महिलांच्या श्वास घेण्याचे गतीत बदल झालेला दिसून येतो. त्या स्पष्टपणे बोलत नाहीत, काही संकेत देतात. त्यापैकी पहिला संकेत म्हणजे संभाषण करता करता महिलांचा श्वास घेण्यात बदल झाला तर त्या तुमच्यासोबत शारीरिक संबंध ठेवू इच्छित आहे असे संशोधनाद्वारे स्पष्ट झाले आहे. महिलांच्या श्वास घेण्याच्या पद्धतीत फरक पडला, जसे त्या जोरजोरात श्वास घेणे अशा क्रिया महिलांकडून घडतात. अशा वेळी समजून जा की ती महिला तुमच्याबरोबर शारीरिक जवळीक साधायची तिची इच्छा आहे. मित्रांनो, आता महिलांना जर तुमच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचेच असतील तर त्या महिला आपल्या ओठांसोबत खेळतात अशी देखील माहिती समोर आली आहे. आपल्या ओठांना दातांनी दाबणे किंवा कुरतडणे किंवा आपल्या ओठांवरून जीभ फिरवणे अशा काही क्रिया तुमच्यासोबत किंवा तुमच्या सहवासात असल्यावर त्या करतात. पुरुषांना शारीरिक संबंध ठेवण्याचे संकेत देत असतात. शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा झाल्यास स्पष्टपणे न बोलता महिला पुरुषांना असे संकेत देतात. त्यामध्ये हा सर्वात महत्त्वाचा संकेत असल्याचे स्पष्ट झाले आहे. बोलताना जास्त जवळ येणे. महिला जर तुमच्याशी बोलताना जास्त जवळ येत असेल तरी देखील महिलांची शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा असू शकते असा अर्थ होतो. संभाषण करताना महिला पुरुषांजवळ येतात, पुरुषांची जवळीक साधण्याची प्रयत्न करतात, तेव्हा महिलांची शारीरिक संबंधाची इच्छा दर्शवतात. शारीरिक संबंधाची इच्छा ठेवण्याची झाल्यास महिला तुमच्याशी बोलताना नकळत तुमच्या शरीराला स्पर्श करण्याचे प्रकार घडतात. मित्रांनो बघा, असे शारीरिक संकेत असतात ज्या महिला तुम्हाला देत असतात. डोळ्यांनी इशारे.
जर तुमच्या पत्नीने किंवा प्रेयसीने अशी शारीरिक संबंधाची इच्छा झाली असेल तर ती महिला आपल्या डोळ्यांनी इशारे देत असते. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी महिला थेट तुमच्या डोळ्यात पाहतात, तुमच्या नजरेला नजर मिळवतात. मित्रांनो, महिला तुमच्या डोळ्यात पाहून आपल्या हाताने केस कुरवाळत असेल, हा प्रकार सतत करत असेल तर हा संकेत आहे की ती तुमच्याशी इच्छा व्यक्त करत आहे. याचा अर्थ असा होतो, जवळ येऊन कानात सांगणे. पुरुषाप्रमाणे महिला आपल्या भावना व्यक्त करत नसल्या तरी देखील आपल्या भावना पुरुषांना समजतील इतक्या साध्या पद्धतीने त्या संकेत देत असतात. महिलांची शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा झाली तर तुमच्या कानात त्या किरकोळ विषय देखील हळूच सांगतात. जर असा प्रकार तुमच्या बाबतीत घडत असेल तर तुमच्यामध्ये महिला इंटरेस्टेड आहे याचा अर्थ असा देखील होतो. मित्रांनो, तुमचा अधिक वेळ तिला हवा असतो. अशा वेळी देखील त्या असे संकेत देतात. वरील सर्व इशारे महिला जरी देत असल्या तरी संवाद होणे तितकेच महत्त्वाचे आहे. अनेकदा गैरसमज देखील होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, कोणताही निर्णय काळजीपूर्वक घ्यावा.